Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी आकर्षक साडीची निवड करणे ही तितकेच महत्त्वाचे असते. प्रीमियम फॅब्रिकची साडी आणि साडीवरील सोबर डिझाईन यांचा मेळ झाला की अशा साडीमध्ये ब्युटिफुल लुक नक्कीच मिळतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल प्युअर मॉस साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या अट्रॅक्टिव्ह प्रिंट वर्क आणि स्वरोस्की डायमंड वर्कमध्ये असल्याने या साड्या खूपच आकर्षक दिसतात. या साडीला गोल्डन जरीचा काठ आहे, त्यामुळे साडीचा रिचनेस आणखीन वाढलेला आहे. या साड्या अतिशय सॉफ्ट असून या साड्या लुकमध्ये ग्लॅम वाढवतात. या साडीवरील ब्लाऊज ही ब्युटिफुल प्रिंट वर्कचा आहे. 6 कलरमध्ये या साड्या अवेलेबल आहेत आणि हे सर्वच कलर ट्रेंडिंग आहेत. मॉडर्न, स्टायलिश पण तितकेच ट्रॅडिशनल टचअपच्या या साड्या नेसल्यावर हाय क्लास आणि रॉयल लुक मिळतो. या साडीची किंमत 1100 ते 1200च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. मैत्रिणी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 4 ग्रॅमच्या आतील सध्या फॅशनमध्ये असलेले लेटेस्ट नेकलेसचे डिझाईन्स पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.